धार्मिक मान्यतेनुसार देवघरात काही मूर्ती ठेवण्यासाठी मनाई केली आहे. काही लोकांना याबद्दल माहिती नसते, त्यामुळे त्यांच्या वास्तूत दोष निर्माण होतात आणि घर बर्बाद होते असे म्हणतात. अशा मूर्ती जर देवघरात असतील तर देवाची केलेली पूजा मान्य होत नाही आणि त्या पूजेचे फळ आपल्याला मिळत नाही. पूर्व किंवा उत्तर दिशेला बसून देवतांची पूजा करावी असे सांगितले जाते. देवाकडे हात जोडून प्रार्थना करताना आपल्याला त्यांची कृपा मिळावी असे वाटते. मात्र जर देवाने आपले ऐकावे, आपल्या देवघरात देवांचा वास असावा असे जर वाटत असेल तर आपण देवघरात धार्मिक शास्त्रानुसार देवाची स्थापना करावी. पाहूयात देवघरात कोणत्या मूर्ती ठेवू नयेत. नटराज मूर्ती. नटराज मूर्ती ही शिवाची तांडव करतानाची मूर्ती आहे. भगवान शंकराचे तांडव करतानाचे रूप आपण घरात ठेवू नये असे वास्तुशास्त्रात देखील सांगते. अशी मूर्ती घरात ठेवल्याने कुटुंबात क्लेश होतात, घरातील वातावरण विस्कळीत होते असे म्हणतात. त्यामुळे ही मूर्ती किंवा फोटो घरात ठेवू नये. शनिदेवताची मूर्ती. शनिदेवांना आपल्या पत्नीकडून शाप मिळाला आहे की त्यांची दृष्टी जर कोणावर जरी पडली तर त्या व्यक्तीचा विनाश होईल. त्यामुळे आपण शनिदेवाची मूर्ती जर घरात ठेवली तर त्यांची दृष्टी आपल्यावर सतत पडणार. अशाने तुमची प्रगती होत नाही, यश मिळत नाही आणि विनाशाचे मार्ग खुले होतात असे बोलले जाते. लक्ष्मीची उभी मूर्ती. लक्ष्मीदेवीची उभी राहिलेली मूर्ती चंचल मानली जाते. लक्ष्मीदेवी ही मुळातच चंचल मानली जाते. त्यामध्ये जर तुम्ही उभी राहिलेली लक्ष्मीदेवीची मूर्ती ठेवली तर नक्कीच तुमच्या घरातून लक्ष्मी निघून जाईल. लक्ष्मी घरात टिकणार नाही. याचा अर्थ घरातून पैसा निघून जातो आणि आर्थिक अडचणी येऊ लागतात. त्यामुळे लक्ष्मीची बसलेली मूर्ती घरात ठेवावी. राहूची मूर्ती. राहूची मूर्ती घरात ठेवू नये असे म्हणतात. याचे कारण म्हणजे राहू हा दैत्य होता. समुद्रमंथनाच्या वेळी श्रीकृष्ण यांच्याकडून राहूचे दोन तुकडे करण्यात आले होते. त्यातूनच राहू केतू हे ग्रह निर्माण झाले. या दोघांना 9 ग्रहांमध्ये स्थान आहे. यांची मूर्ती घरात असल्याने संकटे येतात आणि विध्वंस होऊ शकतो असे मानतात. केतूची मूर्ती. आपल्या देवघरात जसे राहूची मूर्ती ठेवली जात नाही तसेच केतूची देखील मूर्ती ठेवू नये असा सल्ला ज्योतिषशास्त्रात देते. केतूची मूर्ती घरात ठेवल्याने त्याचा नकारात्मक परिणाम कुटुंबावर होऊ लागतो. कोणतीही कामे यशस्वी होत नाहीत, कुटुंबातील व्यक्तीची प्रगती होत नाही असे म्हणतात. त्यामुळे केतूची मूर्ती न ठेवता राहू केतू यंत्राची पूजा करणे शास्त्रात सांगितले आहे.